तर आत्ता वाजलेत साडेपाच आणि जसं आपलं ठरलं होतं की पाच वाजेपर्यंतच प्रवास करायचा, मी पाच वाजेपर्यंतच प्रवास केला आहे. मी latur ला माहिती आहे किती वाजता आलो आहे? चार एकोणसाठला. म्हणजे मी राजीव गांधी चौकात उतरलो, चार एकोणसाठला उतरलो आहे मी. आणि तुम्हाला जसं सांगितलं टेम्पोचा झाला विषय, ते सत्तर रुपये कटले, ते आता कमवायचे मला. मला टेन्शन आहे की कसे कमवू मी, लाईक काय सोर्स. मी पुण्याला असतो तर मी कमवले असते, इथे काय सोर्स आहे मला काहीच माहिती नाही. मला तीन लोकांना खास करून भेटायचं आहे. ते म्हणजे ते म्हणजे पहिले सगळ्यात आधी माझे जे गुरु होते, मी जेव्हा दोन हजार अठरा एकोणीस वीसला इथे होतो कॉलेजला, ट्युशनला जेव्हा इथे होतो तेव्हा माझे गुरु मोटेगावकर सर, त्यांना भेटायचं आहे. दुसरं म्हणजे कुरणे सर आणि तिसरं म्हणजे तिसरी latur ची यूट्यूबर आहे, खूप फेमस आहे, खूप फेमस. लाईक जेव्हा Instagram अल्गोरिदम, Instagram ट्रेंड असलं की असल्या काहीच गोष्टी नव्हत्या ना, त्या टाईमापासून ती फेमस आहे. तर काही लोकांनी गेससुद्धा केला असेल, गेस करा तुम्ही, तुम्ही गेस करा, सरप्राईज विजिट आहे, ठीक आहे. तर तिसरी ती असणार आहे. तर ह्या तीन लोकांना मला भेटायचं आहे, यांना भेटल्याशिवाय मी latur सोडणार नाही आहे. तर बघूयात, आज भेटले तर वेल अँड फाईन, भेटावेत, आणि जर नाहीत भेटले तर उद्या ट्राय करेल सकाळी. मला नाही माहिती उद्या सकाळी सकाळी काच भेटायला येतील ते मला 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 मला. तर मजेची एक गोष्ट सांगायची, आम्ही जेव्हा अठरा एकोणीस वीसमध्ये, सारखं अठरा अठराच येतं, अठराला दहावी झाली होती, एकोणीस वीसमध्ये जेव्हा आम्ही इथे होतो ना, तेव्हा एक चीड आहे, मीम्समध्ये फेमस आहे खूप, इथल्या पोरी नाही का ट्युशन एरियातल्या असा पफ पाडायच्या, पफ. आता माझे तर केस खूप खराब झालेत, पण पफ पाडायचे, मी नाही पोरी, ठीक आहे. लाईक ट्युशन एरियाची ती एक खराब ओळख झाली होती, पोरी पफ पाडायच्या. मला माहीत नाही का माझ्याच डोक्यात आलं होतं की मे बी आत्ताही असेल. आणि लिटरली जेव्हा आरती संपली आणि खूप साऱ्या अशा मुली दिसत होत्या नवीन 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 म्हणजे ऑफकोर्स पहिल्यांदाच बघतोय मी, तर सगळ्या सगळ्या नाही, एक आहे अजून थोडंफार पर्सेंटेज आहे जे पफ पाडतात. कसं काय पाडतात या जमान्यात पफ काय माहिती. हे देवा, त्यांना बुद्धी दे, काश ज्यां त्यांची बारावी झाल्यावर का होईना पण बुद्धी दे त्यांना. आमच्या वेळेस तर एवढे असे इथून काय म्हणतात त्याला, काहीतरी म्हणतात इंग्लिशमध्ये, इथे फाटलेलं, इथे फाटलेलं, परत इथं फाटलेलं, इथं कुठं कुठं फाटलेलं होतं, जाऊ द्या काय सांगू आता. असे कपडे घालून पफ पाडून ट्युशनला यायचे. ते आज कुठे लोक काय माहिती, मे बी त्यांचं लग्न झालं असेल त्या पोरींचं, घरच्यांनी लावून टाकलं असेल लग्न. असो, नो कमेंट्स. मी आत्ता अष्टविनायक सोडलं आहे, अष्टविनायक मंदिरापासून बाहेर आलो आहे आणि मी जातोय आत्ता एक जण मित्र भेटलाय मला. मित्र म्हणजे तो म्हटला, दादा मला व्हिडिओमध्ये नको घेऊ, पण मी सोबत येईल तुझ्या, असं म्हटलंय. तर त्याच्यासोबत मी जातोय आर सी सीमध्ये. आधी विचारतो की मोटेगावकर सरांची भेट घ्यायची असेल तर काय होईल, काय करावं लागेल. आणि तुम्हाला माहिती आहे कुर्णे सरांनी व्ही आय पी सोडलं म्हणे, ते स्टार क्लासेसला आहेत. मला हे माहीतच नव्हतं, म्हणजे माहीत असेल मी विसरून गेलो असेल. मग आता ते स्टार क्लासेसला एकदा व्हिजिट करावं लागणार आहे. मी आत्ता आहे आर सी सीची जी पी व्ही चौकातली जी बिल्डिंग होती ना त्याच्या एक्झॅक्ट समोर. हे मागं पी व्ही सरांचे इथे क्लासेस होते, पण आत्ता क्लासेस नाही आहेत. पुणेकर रेस्टॉरंट असं काहीतरी झालंय तिथे. आणि हे मोठी बिल्डिंग मोटेगावकर सरांची. I don't know. Yes, Bhannat Gappa search करशील यूट्यूबला. हाय, काय करता तुम्ही क्लासेसला?
Hello, I am a student and trader.
Trader, oh my god, forex trader.
I am forex trader.
मग तो झोपतच नसशील तू.
Yeah. झोपत म्हणजे आता यावर्षी boards plus trading, funded account.
बारावीला आहे, टेन्थला आहे.
नाही, tenth. I have I have two I have two funded account currently.
ओ my God, किती किती काढतो तू? कुठला आहे म्हटला?
Nashik, wine city.
नाशिकचा आहे. आणि वाईन सिटी कसं सांगतो मी, माईकच काढतो थांब. आणि तू कुठला आहे? इथला आहे तू? मला वाटलं सांगशील जरा नाशिक, जळगाव बेळगाव काहीतरी. अहमदपूरचा आहे. तू काय सांगत होता? फॉरेक्स ट्रेडिंग करतो तू.
या.
आणि तू काय करतो पार्ट टाइम? नाईस. कोणतरी स्टडी म्हटलं. बोर्ड्स कधी आहेत?
आता आमचे ट्वेंटी फेब्रुवारी.
वीस आत्ताचे, एक महिना राहिलाय.
हो.
तयारी झाली आहे?
जे होईन ते होईन, भगवान भरोसे.
असं नको म्हणू भावा. सही आहे. काही इथंच यायचंय का परत?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
नको येऊ, नको येऊ, तुला चांगलं सांगतोय.
सगळेजण रॅट रेसमध्ये पळतील माझ्या.
हे हे दोघं हसतायत. तुम्ही इथलेच आहेत का? यांच्यासोबतच आहेत का? तू कुठला आहे? बीडातला आहे. हा बीडातला, ठीक आहे. आणि तू?
नाशिकचा.
नाशिकचा आहे. ए नाना, ए नाना, ओके. नाना लोक भेटलेले आहेत. माझा एक मित्र आहे प्रसाद, प्रसाद कोल्हे, आपल्या बीडातलाच आहे. ए तू बीडचाच आहे ना? तू बीडचा आहे, ओके. बीडचा आहे. कोल्हे म्हणलं की हवा असते. पण जे दर्शन वगैरे जे व्हिडिओज बघतायत ना आपले पोरं, हा हा जरा जरा त्याच्यासारखा दिसतोय ना, जरा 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 Prasad Kolhe light, <laughs> Prasad Kolhe light version. ठीक आहे, काय हरकत नाही. मला आज एवढा टाईम भेटला इथे शूट करायला. <clears throat> रोज नाही भेटणार मला, कारण आज संडे आहे, है ना. रोज नाही भेटणार, इथे पाय ठेवायला जागा नसते, आमच्या वेळेस तर नव्हती. आणि लिटरली खूप काही बदललं आहे. मला एक सांगा, स्टार क्लासेस कुठे आहेत? अच्छा, पुढंच आहे का? इथंच लावलं का? आणि अजून काय पाहिजे होतं आपल्याला? त्या पी व्ही सरांचं कुठे गेलं? अच्छा, ते तिकडे गेले का आता? पी व्ही सर सेपरेट नाहीत करत आता? अरे राव, ह्या चौकाचं शान होते P V sir, P V चौक म्हणायचे. आता काय म्हणतात? आता काय ते सेंटर बेंटर म्हणतात का? होय, सगळं मोठ्या गावकर सरांचंच झालं. मोटेगावकर सर नाशिकला गेलेत असं कळालंय, म्हणजे ते सिक्युरिटीवाला सांगत होता. ओ my God, जर असं असेल तर माझा मोटेगावकर सरांचा हंट म्हणजे त्यांना भेटायचा तो तसाच राहून जाईल. स्टार क्लासेस बंद दिसतंय. काका चालू आहे का ऑफिस? उद्या किती वाजता उघडेल?
जर जर कुर्णे सरांना भेटायचं असेल तर आहेत का आत्ता? असतील का? उद्या किती वाजता? तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, बंद कर. मोठो आहे का? कसं काय चालू झालं? नको, बंद कर, बंद कर. ते ओपन कर ना, वॉलपेपर दाखवायचा आहे मला. अभ्यासू पोरांचा लाईक हे आमच्या टाइमलाही असायचं, पण आमच्या टाइमला मोबाईल नव्हते तेवढे. म्हणजे मी काय असं भूतकाळात राहत नाही लय, पंधराशे सत्तावन्नमध्ये असलं असलं काय राहत नाही मी. सहा वर्षापूर्वी आम्ही बटनाचेच मोबाईल वापरायचो. आम्हाला घरचे मार मार मारायचे. ह्यांना तरी टच स्क्रीन भेटतोय आहे ना.
आमच्या काही आज बटनाचाच आहे का हे बघा.
बेस्ट बेस्ट भाई, मल्टीमीडिया वापरत जा. यांना लय डिस्ट्रॅक्शन होतं. हे कोणाचा आहे? हाचा आहे, मित्राचा आहे का? ओके ठीक आहे. काय कॉलिंगला लागतं त्याच्यामुळे, आणि तुम्ही रिपीट करताय तुमच्या ह्याच्यावर.
कॉलिंगला लाग का तुम्ही केलती काय रिपीट?
नाही बाबा, फ्रेशर आहे मी. मी सांगतो ते ऑफ कॅमेरा सांगतो तुला. <laughs> ठीक आहे, हे चालू होतंय, जाऊ दे.
हां हां.
हे बघा काय आहे हे दिसतंय, ट्रिग्नॉमेट्रीची फॉर्म्युला शीट आहे. नीट करताय ना तुम्ही?
ह्याला ओळखू येतंय राव.
नीट करताय. नीट मध्ये ट्रिग्नॉमेट्री कुठं लागतं? फिजिक्स मध्ये. पण एवढं नाही लागत जे जेई वाल्यांना लागतं.
मग हे जयवाल्याचा मोबाईल आहे, जयवाल्याचा मोबाईल आहे.
जेई वाल्याचा मोबाईल आहे, जेई वाल्याचा मोबाईल आहे. ठीक आहे, थोडंसं समजू शकतो. स्ट्रगल बघताय तुम्ही. हा यार, काय मॅचचा स्कोर काय झाला आज? काय विषय?
ते बघत असतोय
तुमची परीक्षा परीक्षा घेत होतो मी, तुमची परीक्षा घेत होतो जरा. म्हणजे हा नाही ना तसं.
तर मला काही कळतच नाही मॅच मधलं.
हा अच्छा, तुला तुला अभ्यासातलं बी कळत नसेल,
नाही कळत, तिकडलं एक कन्सेप्ट नाही, त्या गोष्टीला आम्ही एक्सपर्ट आहेत.
नशीब. नाही, हा गुड गुड. ते दिसलं मला सतरा हजार सतरा हजार मधून दिसलं.
दिसलं असं.
The fifteen zero eight चॅलेंजसाठी मी सध्या इथे आहे tution एरियात. गेली अडीच तास अडीच तास साडेतीन तास तीन तास तीन तास झालं मी ट्युशन एरियातच आहे. माझ्या मागे बघताय एक दोन तीन चार पाच सहा, सहाच आहेत ना? हा, हे सहा लोक इथे उभे आहेत. किती वेळ झालं तुम्ही? एक अर्धा पाऊण तास झालं माझ्यासोबत आहेत तुम्ही तरी, है ना? अर्धा तास तुम्ही झालं, पंधरा वीस मिनिटं झालं, पाच मिनिट. अच्छा, कसला इनोसंट बनतोय बघताय का? जसा चेहरा आहे ना दादा तसाच इनोसंट बनलाय. ओके, जोक्स अपार्ट, हे मित्र खूप लाईक बोलायला मला मजा आली यांच्यासोबत. मी हा पण व्हिडिओ टाकेल युट्यूबला. मला एवढंच म्हणणं आहे, हे सगळे अभ्यास करतात आहे, थोडंफार मनोरंजन म्हणून.
मी नाही.
अभ्यास नाही करताय तू? काय मग, काय हागंदारी मुक्त गाव काय चालू आहे का काम?
मी रॅट रेस मुक्त होणार आहे. रॅट रेस
भाई हा हा तू तो ट्रेडर वाला तूच आहे ना? दाखव बरं तुझा पोर्टफोलिओ.
ट्रेडर आहे का? अरे बापरे,
अरे आता डायरेक्ट विषय नात करते काय? प्रसन्न, प्रसन्न नाव आहे, नाईस.
रोज किती काढतो?
तर हे असं सांगायचं नसतं, नजर लागत असते.
बर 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 काही विषय नाही.
तर मजा आली मला यांच्यासोबत गप्पा गोष्टी करून.
ह्या एक मराठवाड्यातला आहे आपल्या, नक्कीच त्याला सपोर्ट करा, सगळ्यांनी सबस्क्राईब करा, एवढंच बोलतो बस.
प्रत्येकाकडून तीन तीन जरी सबस्क्रायबर मला भेटले ना, एक दोन तीन चार पाच सहा सात त्रिक अठरा.
नक्कीच आपल्या मराठवाड्यातील एक मराठी माणूस पुढे गेला पाहिजे.
हा, हे हे आवडलं मला भावा. एक नंबर, एक नंबर. मराठी माणूस पुढे गेला पाहिजे. नक्कीच आपण भेटूया पुढे सुद्धा. ठीक आहे, काही काम असेल तर मला कधीही कॉन्टॅक्ट करा. मी त्यांना शेअर केले, तुम्हालाही शेअर करू करू का करू का ईमेल दिला, ईमेल ईमेलमध्ये काय असेल ते ईमेलमध्ये, स्पॉन्सरशिप, कोलॅब ईमेलमध्ये, सगळे ईमेलमध्ये हवं आहे. ठीक आहे, मी आता माझ्या नेक्स्ट डेस्टिनेशनला जातोय. मला माहीत नाही मी काय करतोय, पण माझा एक मित्र येतोय. मला त्याने कॉल केला होता की तू पुण्यात आहेस तर, ए सॉरी, माझा एक मित्र येतोय, तू laturमध्ये आहेस तर आपण भेटूयात. मे बी तो येईल थोड्या वेळात. त्याने मला कुठल्या तरी स्पॉटला बोलवले. काय रे तुमचं ते समोर हे क्रीडा संकुलच्या समोर, हां तर क्रीडा संकुलच्या समोर बोलवलंय, तर मी त्याला तिथेच भेटेल. चला तिकडे जाऊया. चलो bye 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 bye. मी स्पेशल नाशिकच्या नाना रे, अण्णा काय म्हणला?
नाशिकच्या अण्णा लोकांकडनं. अण्णा नाना दोघं.
अण्णा कुठले आले नाशिकचे?
अण्णा आणि नाना. नाशिकच्या लोकांना मेनली अण्णा आणि नाना. हाक मारताना पण नाना लोक, अण्णा लोक.
मी तर नानाच म्हणतो बाई माझ्या मित्रांना, या नाना काय बरं आहे का नाना?
नाना लोक.
ठीक आहे चला. पण ट्रस्ट मी, नाशिकची मिसळ is best misal.
Best, better than पुण्याची मिसळ.
Me पुण्यात जरी खातोय, हां मी पुण्यात जरी खात असलो ना, मी थोरात मिसळला जरी कधीही गेलो, मी नाशिकचीच मिसळ गपागप खातोय. ठीक आहे, हा म्हणतोय वडापाव, तर मी वडापाव ॲक्सेप्ट करेल, कारण काय म्हणू, फ्रेंड्स, फॅन्स, प्रेम असं म्हणू शकतो मी. तर चला वडापाव खाऊयात. चांगला आहे का पण इथला? जास्त तेलकट नको, जास्त तेलकट नको आहे मला.
पाहू आपण कसं आहे. फेमस आहे इथलं ते.
फेमस आहे तुमचं स्पेशल काय इथलं? समोसा आणि वडापाव. नाही एकच सांगा. समोसा बेस्ट समोसा आहे, म्हणजे वडापाव कमी आहे? <laughs> दोन्ही सेम आहे. तर चालेल. तो देतोय, मी नाही, माझ्या माझ्या हातात काही नाही आहे बरं, ते त्याचं आहे. माझे जे काउंटर, काउंटरलाच म्हणतो, वरती तुम्ही जे बघताय जे सत्तर रुपये मायनस झालेले ते सत्तर रुपये मायनसच झालेले आहेत. किती आहे आकडा? दोन हजार किती गेले रे? एक हजार नऊशे तीस. येतं रे मॅथ्स येतं मला, जरी सायन्सचा स्टुडंट असलो तरी मॅथ येतं मला. एक समोसा भेटतोय फ्रीमध्ये. आई शपथ सांगतो, मी त्यांना म्हणलं नाही बरं. दादा मी म्हणलं का तुम्हाला मला द्या फ्रीमध्ये म्हणून? नाही म्हणलेलं बरं, मी आत्ताच सांगतोय, नाहीतर तुम्हाला असं वाटेल फेक बिक वाटेल, असं काही फेक नाही आहे. दोन दोन काय एकच हे काय पॅटीस आहेत का समोसा आहे?
ते समोसा खाऊ आला तर ते सगळं टेस्ट करतोय आम्ही.
खरं सांगतो, laturमध्ये मी खूप वर्ष झालं वडापाव खाऊन, असं गळ्यातून असं चाललंय, असं पोटात चाललंय, असं फील यायलाय मला लिटरली. एवढं रिकामं माझं पोट आहे सध्या. एक नंबर. मला चटणी खूप आवडली, चटणी एक नंबर आहे. चटणीमुळे जास्त टेस्ट येते, ही वाली चटणी स्पेशली. झूम मारतोय का तो? ट्रस्ट मी गाईज, वडापाव तर भारी होताच, पण समोसा एक नंबर आहे, एक नंबर. मी फेकू असा लाईक फेक रिव्ह्यू देत नाहीये, रिअल रिव्ह्यू देतोय, कारण खूप जास्त आवडला. असं बोटं चाटून खाण्यासारखं आहे. ॲक्च्युली मला घशामुळे जास्त खायचं नाहीये, पण एक नंबर आहे.
मला आज एडिटिंगला टाईम भेटतोयच का नाही असं झालंय, कारण उद्या सकाळी लगेच निघायचं आहे day two. Thank you so much. का दादांनी पाणी बॉटलसुद्धा दिली आहे, मी मागितली नव्हती, अजून अजूनसुद्धा सांगतोय. Like very generous of him. पण खरंच मनापासून thank you आणि राहू द्या असा सपोर्ट. ठीक आहे, व्हिडिओ बघायला विसरू नका, परवा येईल व्हिडिओ आपला. ठीक आहे, ओके. मी आता परवा का म्हणतोय, कारण हा व्हिडिओ दोन दिवस लेट चालतोय. तुम्हाला माहिती आहे मी कुठेही गेलो फिरायला तर दोन दिवस लेटच चालतं माझं इथून तिथून. मला पोस्टिंगला एडिटिंगला वेळ लागतोय, त्याच्यामुळे ॲक्च्युअलमध्ये मी पाच वाजेपर्यंतच travel करणार हा कन्सेप्ट होता. पाच नंतर मी ते शहर, ती जागा मी ते सोडणार नाही, त्याच्यामुळे मी सध्या एक्सप्लोरच करतोय. ओके, तर काय बोलू मला कळत नाही आहे. मी latur मध्ये मी आत्ता नियोजन करत होतो की udgir साईडला थांबू, म्हणजे आउट ऑफ latur च थांबणार आहे मी ॲक्च्युअलमध्ये, एखाद्या मंदिरमध्ये किंवा टेंट होतंच माझ्याकडे. तर काय करू मला कळत नव्हतं. तितक्यात मला एक कॉल आला आहे आत्ता प्रणवचा. प्रणव is like माझा रिलेटिव्ह आहे जो इथेच राहतो latur मध्ये. त्याचा मगाशी पण कॉल आलता, सकाळी पण कॉल आलता स्टोरी बघून. त्याला मी आयडिया सांगितली होती माझी. मी जेव्हा इव्हेंटला आलो होतो एकतीस तारखेला latur मध्ये, तेव्हा मी त्याला सांगितलं होतं की मी असं असं सिरीज करणार आहे. तर एवढंच आहे. तो मला म्हणतोय की मला काय माहिती नाही, त्यानं घरी सांगितलं आहे की असं असं सिरीज करतोय आणि हा बाहेर झोपतोय म्हणून. तर मला नाईलाज त्यांच्याकडे जावं लागतंय. प्लीज असं समजू नका की मी कॉल केलाय वगैरे काय. मी कोणालाच कॉल केलेला नाही, मी कोणाला सांगितलं पण नाही आहे. मी इन्फ्लुएन्सर पॉवर वापरत नाही आहे. जे इन्फ्लुएन्सर पॉवर म्हणजे की मी असं असं करतोय आणि मला फुकटमध्ये द्या किंवा मला असं करा, बिलकुल नाही. मी आत्ता हे शूट करत असताना हे स्टँड लावत होतो. मी इथला पुरणमल लाहोटीच्या जवळ आहे. मी तिकडे ठेवला होता फोन. आता प्रणव येतोय. तर हाय, एक मिनिट, हे जरा पकड जरा, लय राडा इथं. हा आहे प्रणव.
काय
तर प्रणव माझ्या मम्मीच्या साईडचा रिलेटिव्ह आहे, म्हणजे भाऊच लागावा माझा. भावा कसा आहेस भावा?
मस्त आहे, तू कसा आहेस?
वेट वेट, माझा माईक.
कसा आहेस भावा?
निवांत आहे.
हा प्रणव. तर मागे पब्लिक पण थांबली आहे. कहाँ यहाँ के हो? बाहर के हो ना? मैं हाँ, मैंने समझा आप यहाँ के नहीं हो. ऐसे एकदम मस्त हो, खडे र, खडे रहे हो ना. माझ्या हिंदीला काय झालंय यू, माझी हिंदी इतकी घाण येते. बरं असो, मी काय म्हणतो प्रणव, इथपर्यंत यायचे कष्ट केलास, असंच जा घरी, मी नाही येत यार का.
हा,
काय घरी काय बोलवतोय तू?
चल ना, खूप दिवसानं आलास, कधी येत पण नाही.
त्या दिवशी तर आलतो की एकतीसला.
पण लगेच गेला ना.
ते पण आहे. अरे पण चॅलेंजिंग नाही राहणार. मी जातो जातो की तिकडं जाऊन झोपतो की. कार सांगायला कोणतरी करू दे की मला चॅलेंजिंग काहीतरी. मंदिरात देवळात कुठं तर झोपतो जरा त्या udgir रोडला.
एवढं आता रात्री उशीर झाला ना, किती सा दहा वाजत आहे.
दहा तर वाजायलेत.
हा, उद्यापासून कर चॅलेंजिंग.
आईला काय करावं काहीच कळलं नाही मला. खरं जायचंच काय घरी?
हा, जावंच लागेल.
तू घरी सांगून आलाय का घ्यायला चाललाय म्हणून?
हो. हा.
अरे यार मंडळी, मी काही करू शकत नाही, फोर्स होतोय मला म्हणून. ठीक आहे, एकदा latur सोडल्यावर मला हे काहीच होणार नाही, कारण मला बाहेर कोणी ओळखत नाही. आमचे कोणी पाहुणे रावळे आहेत पण माहिती नाही कोणाला. याला माहित होतं, याने मला दिवसभरातून तीन चार वेळा तर कॉल केलाय, दादा तू आला का latur ला, आला का? त्याला माहित होतं, मी त्याला आयडिया दिली होती. जायचंयच का?
हो, जाऊया.
बरं ठीक आहे, मी तर बसलो होतो निवांत. हे बघा मस्त, मला नारळ पाणी प्यायची खूप इच्छा होती पण आवाज आवाजामुळे नाही पिऊ शकत. आणि ते काय खायचं म्हणत होता तिथं तर गर्दी आहे कसली आणि लाईट पण नाही तिथं.
हा, गर्दी आहे बरी.
कॉलवर तू म्हणतो होता ना ते खाऊ, जाऊ दे आता ते राहू दे.
हो,
जायचंयच का घरी?
उद्या खाऊया, उद्या ट्राय करू.
नाही पण जायचंयच का घरी?
हो, घरी जाऊ की.
तू सांग नाही तर मी जातो, मित्राकडे गेलता वगैरे म्हणून असं काहीतरी सांग.
कशाला उशीर झालाय, चल घरी.
सांग की असंच कल्टी मारली म्हणावं, नाही ऐकलं म्हणावं.
घरचे ऐकणार नाहीत ना.
हा आहे ना.
हा, जाऊया.
तुला तुला पण तुला पण मारतील, मला पण मारते.
हा.
नाही ठीक आहे. तर I hope तुम्हाला हा फर्स्ट व्हिडिओ पण पण ऐका, आपली जी चॅलेंज आहे latur हंटवाली ती संपलेली नाही आहे. उद्या मी बाहेर पडेल ना तेव्हा ही चॅलेंज पूर्ण करूनच जाईल. ह्या तीन व्यक्तिमत्व, ह्या तीन लोकांना मी भेटून जाईल म्हणजेच जाईल. तर उद्या भेटूयात सकाळी दहा वाजता. तोपर्यंत आपल्या या सिरीजला ट्रॅव्हलिंग marathwada फॉर फ्रीला भरभरून प्रेम द्या, खूप साऱ्या शुभेच्छा द्या आणि असं सपोर्ट करत राहा. चलो बाय बाय.